तर हा मित्रांनो, सर्वांना शुभरात्री. लाईट गेलेली आहे. तर मला इंस्टाग्रामवरती कमेंट आले होती राम राघव या मित्राची. तर मी हा व्हिडिओ आपल्या लोकल लँग्वेजमध्ये आदिवासी ठाकरी भाषेत मी गाईड करणार आहे. तर मला इंस्टाग्रामवर कमेंट आली का, ती कमेंट मा इथं स्क्रीनवर दाखवीन तुम्हाला आणि वाचून दाखवतो. त्याने काय सांगलं आहे, दादा मला मार्गदर्शन करा, KYC कसे करू? तर मी व्हिडिओ बनवतो, तर तू तसा तसा फॉलो कर आणि जे इतर बाकीचे राहिले असतील ते पण KYC करून घ्या, कारण 18 नोव्हेंबर 2025 ही शेवटची तारीख आहे. आणि कशी करायची KYC ती मग आता लाईव्ह दाखवीन तुम्हाला. तर चला, हे बघा, हे मित्रांना कमेंट केलेली एक कमेंट आहे. तर पूर्णपणे बॅक जाऊन तर मित्रांनो इथे बघा, तुम्ही आधी क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर त्याच्यात तुम्हाला सर्च करायचं आहे ladkibahin.government.in, ही लिंक सर्च करायची आहे. त्याच्यानंतर ती पहिली लिंक बघा, माझी लाडकी बहीण योजना, याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज होईल. हा लुक लुक करतो ना, फक्त त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे, त्याच्यावर दाबायचं आहे, सॉरी. आणि याच्यानंतर जो काय तुमचा आधार कार्ड नंबर असेल आपल्या लाडकी बहिणीचा, तो तुम्हाला टाईप करायचा आहे. तर इथं माझं ब्लर करायला लागेल, कारण कोणाची आपण पर्सनल माहिती नाही शेअर करू शकत. आता बघा मित्रांनो, आपला आधार कार्ड नंबर टिकून झालेला. आता त्या बाजूला कॅप्चर नंबर द्यायचा होता 380708. जसं तुम्हाला कॅप्चर नंबर दिला तसं तुम्हाला टिकायचं आणि खालतं मी सहमत आहे याच्या क्लिक करून OTP click करायचं आहे. OTP click केलं तुम्हाला असं नंबर येईल. KYCसाठी काय तुमच्या वडिलांचं किंवा पतीचे माहिती पाहिजे ना आपल्याला. तर मग जे लाडके बहिणीचा पती असेल किंवा लग्न झालं वडिलांचं असेल तर त्याचा आधार कार्ड नंबर टिकायचा आहे फक्त आपल्याला. आता तो नंबर टिकला पाहिजे. आता परत कॅप्चर नंबर आपल्याला टिकायचा आहे 465572 टिकला, मी सहमत आहे आणि OTP. आता आपल्याला परत OTP येईल. OTP आलेला आहे. OTP आपला OTP टिकून झाला का शेवटची स्टेप आहे. शेवटची स्टेपमध्ये बघा असं पेज तुम्हाला निवडला येईल. eKYC मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्याच्यात काय आहे, हा अनुसूचित जमाती का जाती, तर अनुसूचित जाती म्हणून आपल्याला सिलेक्ट करायचं आहे.
जी काही कॅटेगरी असेल ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे का. त्याच्यानंतर खालतं दिलेलं आहे माझ्या कुटुंबातील, इथं होय करायचा. आणि अजून खालतं माहिती दिली आहे आपले कोणी गव्हर्मेंटला कामाला कसं तर नसतं तर नसेल तर त्याच्यात होय, कारण आपलं नाही ना कोणी. ही माहिती पूर्ण वाचून घ्या तुम्ही, कारण त्यात आपल्याला होयच करायचं आहे. नंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यावर आपल्याला हिरवे कलरचा पट्टा येईल. आता माझी माहिती सगळी भरून झाली आहे. एक माझ्या राहिला थांबा, येथे आपल्याला होय करायचं आहे, कारण चुकीची माहिती असेल तर आपण म्हणजे ते गृहीत धरले नाही जाणार असं त्याचं फॉर्म आहे. त्यासाठी जबाबदार आपली असेल. हा बघा, असा तुम्हाला सक्सेसचा मेसेज येईल, तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर आपला हा फॉर्म पूर्ण कंप्लीट झालेला आहे. असाच तुम्ही करा, नक्की होईल. Thank you, धन्यवाद.